अखंड भारतवर्षात प्रारंभी इथल्या वर्णव्यवस्थेनं तळागाळातील लोकांच्या विरोधात कडक कायदे केले होते. त्यात समस्त समाज गुलामगिरीच्या जोखडात वर्षानुवर्षे अडकून पडला. त्याची जगण्याची इच्छा इथल्या व्यवस्थेनं मारून टाकली होती. त्यातल्या त्यात महिलांचं जीवन अति असुरक्षिततेत राहिले. याविरुद्ध प्रथम आवाज उठविला तो मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. इतकेच नव्हे तर मनुस्मृती जाळून त्यांनी वर्णव्यवस्थेला आव्हान दिलं होतं. आजच्या दिवशी महामानवानं मनुस्मृती जाळल्यानं काँग्रेसतर्फे मनुस्मृती दहन दिन पाळण्यात आला. नाशिकच्या शिवाजी रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मनुस्मृतीचे कार्यकर्त्यांनी दहन केले. या प्रसंगी शहराध्यक्ष आकाश छाजेड, राजेंद्र बागुल, शहर शरद आहेर, संदीप शर्मा, सुनीता पालवे, उल्हास सातभाई, अरुण दोंदे, दिनेश निकाळे, प्रेमनाथ पवार, सुरेश बागुल, संजय खैरनार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, नाशिक.